एकशे दोन वाहन चालकाचं अर्धनग्न आंदोलन. जिल्हा चिकित्सक कार्यालय पालघरवर रुग्णवाहिका एकशे दोन वाहन चालकांच्या प्रश्नासंदर्भात मोर्चा. पालघर जिल्ह्यातील शल्यचिकित्सक विभागामध्ये एकशे दोन वाहन चालकांच्या प्रश्नासंदर्भात आज पालघर जिल्ह्यातील कार्यालयात रुग्णवाहिका मोर्चा काढण्यात आला आहे. हे रुग्णवाहिका चालक पालघर जिल्ह्यातील जव्हार, मोखाडा, वाडा, विक्रमगड तालुक्यातून पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रुग्णवाहिका घेऊन निघाले आहेत. शासनाने गरुड झेप ठेकेदार चुकीचे वागत असल्याने याबाबत अनेक वेळा पत्रव्यवहार करून देखील शासन लक्ष देत नसल्याने रुग्णवाहिका चालकांनी अनोख्या पद्धतीने मोर्चा काढून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात रुग्णवाहिका घेऊन रुग्णवाहिका चालक निघाले असताना देखील प्रशासन याकडे दुर्लक्ष कसं करत आहे, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. गरुड झेप ठेकेदार वेळेवर पगार देत नाही, पंधरा महिन्याचा पगार फरक सुद्धा अद्याप दिलेला गेलेला नाही, असे अनेक प्रश्न घेऊन एकशे दोनच्या एकूण छप्पन्न रुग्णवाहिका घेऊन चालक पालघरच्या दिशेनं निघाले आहेत. स्वप्नील पाटीलसह जहीर शेख.
आज आमचं इथे सिव्हिल सर्जनच्या ऑफिससमोर आंदोलन सुरू आहे. श्रमजीवी संघटनेतर्फे आम्ही या छप्पन्न ॲम्ब्युलन्स कामगारांच्या प्रश्नांसाठी आणि त्यांच्या विविध मागण्यांसाठी इथे ठिय्या आंदोलन ठेवलेलं आहे. आणि जोपर्यंत आमच्या मागण्यांचा काही विचार होत नाही आणि निर्णय होत नाही आणि आमच्या या कामगारांच्या खात्यामध्ये त्यांचे पगाराचे पैसे जमा होत नाहीत तोपर्यंत काम बंद असेल आणि हे ठिय्या आंदोलन असंच सुरू राहील, याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. तसंच या कामगारांचे विम्याचे पैसे, प्रॉव्हिडंट फंडचे पैसे हे जोपर्यंत जमा होत नाहीत, त्यांच्या सुविधा त्यांना मिळत नाहीत, मागच्या पगारातील फरक त्यांना मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील, याची सर्व संबंधितांनी पुन्हा नोंद घ्यावी, एवढीच सांगणं आहे.